गावातल्या विहिरी कोरड्या पडल्या आहेत. चिमणीला प्यायला पाण्याचा थेंबही नाही. हंडाभर पाण्यासाठी एक किलोमीटर अंतरावर पायपीट करण्याची वेळ धुळे जिल्ह्यातल्या मोरशेवडी जुन्नर या गावातल्या नागरिकांवर आली आहे.
या गावात पाण्याची पु पुरी बी बिकट परिस्थिती झालेली आहे. पाणी पिऊन वंचित आहे लोक पुरे. पाणी जे नळाला पाणी सुद्धा येत नाही, काही येत नाही. या गावाचा विकास कुणी करून नाही राहिले. ग्रामपंचायत बी लक्ष नाही देऊ राहिले, कुणीच देऊ नाही राहिले. सरपंच लोक बघते, सरपंच लोक काही काम करत नाही, धाम करत नाही, काही प- पाणी लक्ष दुर्लक्ष करते हे लोक.
पाण्याचा टँकर येतोय का वेळेवर?
पा पाणी टँकर बी येत नाही, काही येत नाही, काही येत नाही.
तुम्ही किती किलोमीटरवरून पाणी आणताय?
कोणते आम्ही आता एक एक किलोमीटर झालं पाणी आणून राहिलो नाही.
हे संपूर्ण गाव शेती आणि पशुपालन व्यवसाय करतं. गावात शेकडो जनावरं आहेत. दूरवरून बैलगाडी तसंच डोक्यावरून पाणी आणून कसंबसं जनावरांना जगवण्याची धडपड गावकरी करत आहेत. बहुतांश लोकांना पाणी विकत आणावं लागतंय.
गावात आता जवळजवळ साठ रुपये प्रमाणे आम्हाला ड्रम पाण्याचा विकत घ्यावा लागतो. सर्वसाधारण माणसाचं ठीक आहे, पण आता आमच्या गावात म्हणजे दुधाचं उत्पन्न जास्त असल्यामुळे म्हशीचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे एका मा- माणसाकडे सहा सहा सात सात ढोरं आहेत, त्या एका ढोरा त्या पाणी प्यायसाठी एक एक ड्रम लागतो. साधारणतः एक हजार लिटर पाणी विकत घेणं हे सर्वसाधारण माणसाला शक्य नाही. तरी सुद्धा ग्रामपंचायत ही पाण्याचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही.
ज्यांच्याकडे थोडेफार पैसे आहेत ते पाणी विकत घेत आहेत, पण ज्यांच्याकडे पैसेच नाहीत ते नागरिक आम्ही जगावं तरी कसं असा सवाल प्रशासनाला विचारत आहेत.
दादा, मला सांगा, ज्यांच्याकडे रोजगार आहेत ते पाण्याचा प्रश्न सोडवू शकतील किंवा विकत पाणी घेऊ शकतील, परंतु जे माझे गोरगरीब बांधव आहेत ते कुठून पाणी घेतील? हा पण प्रश्न एक निर्माण होतो. त्याच्यामुळे प्रशासनाला माझी एक कळकळीची विनंती की त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवावा.
गावातली जनता पाण्यासाठी कोसोदूर भटकंती करत असल्याचा थांगपत्ताच इथल्या प्रशासनाला नाही. गावात प्रशासनाच्या वतीनं एकही टँकर पाठवला जात नाही. गावचा गंभीर बनलेला पाणी प्रश्न सोडवण्याची विनंती इथले नागरिक प्रशासनाला करतायत.
आमच्या गावात खूप पाण्याची टंचाई आहे. हे आत्ताच नव्हे तर खूप वर्षापासून पाण्याची टंचाई आहे. अ, विहिरीतील गाय सुद्धा काढला जात नाही आणि विहिरीत पाण्या फार दूर दूरून अ, पाणी आणावं लागतं. साठ सत्तर रुपये ड्रमने पाणी विकत घ्यावं लागते. त्याच्यामुळे प्रशासनाने अ, विहिरीत टँकर टाकून पाण्याची समस्या मिटवावी, अ, जेणेकरून लोकांना हेरसांडणी होणार नाही आणि लोकांची समस्या मिटली जाईल, पाण्याची समस्या मिटली जाईल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर दोन दोन तीन तीन किलोमीटर दुरून अ, पाणी आणावं लागते. त्याच्यामुळे प्रशासनाने मोरशिवडी गावाकडे लक्ष द्यावे आणि विहिरीत टँकर टाकले जावे, जेणेकरून लोकांना पाण्याची गैरसोय होणार नाही आणि त्या विहिरीचा अगोदर गाळ काढून नंतर अ, पाणी टाकले जावे, ही विनंती आहे.
पाणी टंचाईमुळे हैराण झालेल्या नागरिकांच्या पाण्याच्या समस्येकडे ना इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे ना प्रशासनाचं. प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन गावकऱ्यांची अडचण दूर करावी अशी मागणी इथले ग्रामस्थ करत आहेत.